जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग एकशे सहासष्ट. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. औरंगाबादमध्ये सर्वात मोठा मुलगा राकेश हा स्टी स्टील अँड स्टील कंपनीमध्ये कामाला होता, परंतु त्या ठिकाणी तो कंपनीमध्येच राहत अस राहत होता, परंतु तिथे चांगली सुविधा नसल्यामुळे तिथे आमचे बंधू सर्वात मोठे रावसाहेब भाऊ हे त्या ठिकाणी कामाला होते. दूध हॉस्पिटलच्या पाठीमागे चिकलठाणा ह्या ठिकाणी ते कामाला होते. मग त्यांनीच राकेशला सांगितले, माझ्या मुलाला सांगितले की तू रूमवरती ये, इथेच राहा. त्यांचा फ्लॅट होता, त्या फ्लॅट त्या फ्लॅटवरती तिथे राहत होते. तिथून ते जवळच ते कामाला जात असत. मग माझा मुलगा राकेश त्या ठिकाणी भाऊंकडे राहू लागला. तिथूनच तो कामावरती जात असे. बरेच दिवस त्या ठिकाणी त्यांनी काम केले. एक वर्ष त्या ठिकाणी काम काम केले, परंतु त्या ठिकाणी कंत्राट पद्धत आली आणि कंत्राट पद्धत आल्यामुळे साहजिकच तिथे नवीन कंत्राट पद्धत भरवण्यात आली आणि माझा मुलगा राकेश हा कंपनीतर्फे होता. त्या आणि जो गावाला गेलेला होता एक व्यक्ती, त्या त्या मशनीवरती राकेश काम करत असे. तो माणूस परत आल्यानंतर त्याची जागा त्याला देण्यात आली आणि याला मात्र दुसऱ्या जागेवरती नेमणूक करण्यात आली. मग त्याला लोखंड उचलणे, जड काम करणे हे असे काम त्याला मिळू लागले. मग त्यामुळे त्यांनी ते काम सोडून देण्याचा विचार कर विचार केला आणि तसे आम्हाला घरीही बोलून दाखवले. त्याचा त्या ठिकाणी मेडिक्लेम होत होता, मेडिक्लेम कट कट होत होता. तसेच पी एफ वगैरे कट केला जात जात होता. आम्ही त्याला समजून सांगितलं, थोडे दिवस ते काम कर, व्यवस्थित वाटले तर ते काम कर. काही दिवस त्याने तिथे काम करून शेवटी ते काम त्यांनी सोडून दिलं आणि शिर्डीमध्ये परत आला. गावी गावी परत आल्यानंतर हैदराबाद ए टी एमचं एक ए टी एम होतं साई कॉम्प्लेक्स शेजारी पिंपळा रोडला. त्या ठिकाणी त्याला ताबडतोबच ड्युटी मिळाली. पगारही चांगला मिळाला. नऊ तास ड्युटी करायची होती. ती ड्युटी तो करू लागला, जेणेकरून तो स्वतःच्या पायावर उभा राहिला होता. स्वतः आल्याबरोबर त्यांनी काम सुरू केले होते. माझी साई दर्शन हॉटेलमध्ये ड्युटी चालूच होती. सुरक्षा रक्षकाची ड्युटी मी करत होतो. एकंदरीत सर्वच परिस्थिती घरची पूर्णतः बदलून गेली होती. सर्वच मुलांनी जे अनुभव त्यांचा त्यांनी बघितले, घेतले, त्याचप्रमाणे ते त्यांचे अनुकरणही करू लागले होते. अनुभव अनुभवामधून जे अनुभव असतात त्याच्यामधून माणूस शहाणा होतो, हे त्यांनाही कळू लागले होते.